कोणार्क पार्कमध्ये झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्या जयंतीनिमित्त आयोजित सन्मान सोहळ्याला ज्येष्ठ नागरिक, समाजसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार तेजश्री करंजुले पाटील यांनी विशेष उपस्थिती लावली होती. नागरिकांशी संवाद साधताना त्यांनी अंबरनाथ शहरासाठी आपले सकारात्मक आणि विकासाभिमुख व्हिजन मांडले. शहराच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आधुनिक सुविधा, प्रलंबित प्रकल्पांना गती तसेच पारदर्शक प्रशासन देण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. करंजुले यांची विचारसरणी आणि विकास दृष्टी पाहून उपस्थितांनी त्यांना उत्स्फूर्तपणे शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी ज्येष्ठ नागरिक आणि समाजसेवकांचा तेजश्री करंजुले यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या संपूर्ण कार्यक्रमात सकारात्मक वातावरणाचा अनुभव येत असून नागरिकांनी दिलेला पाठिंबा तेजश्री करंजुले यांच्या विकासाच्या वाटचालीला बळकटी देणारा ठरेल, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. अंगणीत उभा राहिला एशियाचा सर्वात मोठा आणि अफोर्डेबल टाउनशिप, फक्त पंधरा लाखात वन बी एच के फ्लॅट. संपर्क चड्डा बिल्डर, त्र्याण्णव पंचावन्न पंधरा एकेचाळीस चौपन्न.